Awaaz India news channel, शोध सत्याचा.
महाराष्ट्रात इलेक्ट्रॉनिक बॉण्ड प्रणालीची सुरुवात होतीये. त्यामुळे कागदी बॉन्ड्सची झंझट आता संपणार असून आयातदार आणि निर्यातदारांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात महत्वाचा निर्णय घेतलाय. अधिकाऱ्यांकडून तात्काळ पडताळणी होऊ शकेल आणि फसवणुकीच्या घटनांना आळा बसेल. यापुढे बॉन्डमध्ये इलेक्ट्रॉनिक पद्धतीने बदल करणे, रक्कम वाढवणे हे शक्य होईल. कस्टम अधिकारी आणि ग्राहकांच्या ई स्वाक्षरीमुळे व्यवहार अधिक सुरक्षित आणि पारदर्शक होईल. या उपक्रमासाठी national e governance service limited आणि नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर यांचे तांत्रिक सहकार्य मिळालेलं आहे. आयात निर्यात प्रक्रियेतील सीमा शुल्क व्यवहार हा आता पूर्णपणे डिजिटल होणार आहे. ई स्टॅम्पिंग, ई स्वाक्षरी, ऑनलाईन पेमेंट, रिअल टाइम पडताळणी आणि डिजिटल रेकॉर्ड्स यांचा वापर करून सर्व प्रक्रिया सुलभ केली जाणार आहे. सरकारने या उपक्रमाद्वारे व्यवहार अधिक वेगवान, सुरक्षित आणि पारदर्शक करण्यावर भर दिलाय. कायदेशीर मुद्रांक शुल्क थेट ऑनलाईन भरता येणार असल्याने वेळ आणि खर्च मोठ्या प्रमाणात वाचेल. उद्योग क्षेत्रासाठी ही प्रणाली मोठा दिलासा मानली जाते. कागदी कागदपत्रांची गुंतागुंत कमी होईल, व्यवहारातील खर्च घटेल आणि सीमा शुल्क प्रक्रिया ही अधिक कार्यक्षम होईल. महाराष्ट्र सरकारच्या या निर्णयामुळे आयातदार आणि निर्यातदारांच्या कामकाजाला मोठी गती मिळणार असल्याची अपेक्षा आहे.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मुद्रांक विभाग ई बॉन्ड लॉन्च करते आहे आणि ई प्रणालीच्या माध्यमातून तुम्हाला विदाऊट स्टॅम्प पेपर घेता, म्हणजे स्टॅम्प पेपरची गरज नाही. आता ई बॉन्डवर तुम्ही स्टॅम्प पेपर घेऊ शकता. राज्यातला हा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीचं सरकार, आमचं सरकार ई बॉन्डवर आलेलं आहे. त्यामुळं एक मोठा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे.